नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूपच महत्त्वाची माहिती जी आहे ती तलाठी भरती दोन हजार तेवीसच्या संबंधित जी आहे ती आली आहे. एक नवीन प्रसिद्धी पत्रक जे आहे ते मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेले आहे महाराष्ट्र शासनातर्फे. तर या प्रसिद्धी पत्रकामध्ये काय आहे नेमके, तर हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलासुद्धा एक लाईक करा. अशीच महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलवर नेहमी आणत असतो. तर मित्रांनो बघा, हे प्रसिद्धीपत्रक तुम्ही इथे बघू शकता. हे जे प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो, त्याची तुम्ही तारीख बघा, बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आलेले प्रसिद्धीपत्रक आहे. आणि याचा विषय काय आहे, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीसबाबत आक्षेपाबाबत माहितीवर निर्णय घेण्याबाबत. तर जे काही आक्षेप घेतले होते मुलांनी त्याच्याबाबतच्या निर्णयाबद्दल ही प्रसिद्धीपत्रक आहे. तर झाले असे होते मित्रांनो की सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर पण सुद्धा काही मुलांचे प्रश्न जे आहेत ते बरोबर असून सुद्धा चुकीचे दाखवत होते. तर त्या संबंधित हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर बघा, यामध्ये तुम्हाला एकशे शेहेचाळीस प्रश्नांमधील पाच प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहे. म्हणजे जे मुलांनी निवेदन केले होते की एकशे शेहेचाळीस प्रश्नामध्ये आक्षेप आहे, तर त्याचे पाच प्रश्नाचे नव्याने दुरुस्त करून उमेदवारांना पुन्हा सुधारित उत्तरपत्रिका देण्यात आलेली आहे. तर कोणाकोणाला सुधारित उत्तरपत्रिका देण्यात आलेली आहे हे सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. तर जसे तुम्ही खाली खाली स्क्रोल कराल तर या ठिकाणी जिथे पण येलो लाईन दिसत आहे तर त्यांना जे आहे ती त्यांची ॲन्सर की चेंज करून मिळालेली आहे. सतरा ऑगस्ट शिफ्ट थ्रीवाल्यांची चेंज झाली आहे, अठरा ऑगस्ट शिफ्ट वनवाल्याची चेंज झाली आहे. त्यानंतर इथे बघू शकता बावीस ऑगस्टवाल्यांची चेंज झाली. अशा प्रकारे ज्यांची ज्यांची ॲन्सर की चेंज झाली ते सर्वांना इथे माहिती दिलेली आहे. हा हे जे प्रसिद्धीपत्रक आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तेथे जाऊन तुम्ही तुमच्या शिफ्टची ॲन्सर की चेंज झाली का ते बघू शकता. तर मित्रांनो, आता तलाठी भल भरतीच्या हालचाली जी आहे त्या सुरू झालेल्या आहे आणि लवकरच तुम्हाला रिझल्ट जो आहे तो बघायला मिळणार आहे. त्यामुळे डॉक्युमेंट्स जे आहे ते तुम्ही लवकरात लवकर तयार करून ठेवून द्या. जर तुमचा स्कोअर जो आहे तो एकशे साठच्या आसपास असेल तर तुमचे लागण्याचे चान्सेस या ठिकाणी मॅक्झिमम आहे. तर मित्रांनो, जसं काही नवीन अपडेट येईल तसे तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओलासुद्धा लाईक करा. धन्यवाद.